गुड आफ्टरनून मित्रांनो. तुम्ही विचार करत असाल की हे आफ्टरनून का बोलतोय, प्रत्येक ब्लॉगमध्ये सगळेजण म्हणतात गुड मॉर्निंग, पण नाही, आम्ही आता आहे गावी. तुम्हाला इथला एकदा व्ह्यू दाखवतो. व्ह्यू बघून सांगा काय व्ह्यू दिसतोय. आत्ता काय वाजले पाच, पाच वाजता एवढा प्रॉपर व्ह्यू इथं. आणि बाकी काय नाही, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे गावाकडची जत्रा. गावाकडची जत्रा आहे आणि जत्रामध्ये खूप मजा येते, खूप एन्जॉय येते. लहान पोरं येतात, मस्तपैकी मेला टाईप असतो, सिम्पल मेला टाईप, पण त्याच्यामध्ये काहीतरी अजून ॲडिशनल चीज असते देवाबद्दल, मी ती पण दाखवणार आहे. आणि आज आहे Christmas day, twenty five December. तुम्हाला सगळ्यांना happy Christmas day, enjoy your day आणि thank you so much या व्हिडिओला क्लिक केल्याबद्दल. तर आता सगळेजण रेडी आहे, आता निघूया डायरेक्ट गावात. चलो. हर हर महादेव,
खंडोबा महाराज की जय.
हर हर महादेव, हर हर महादेव, जय मल्हार. गाईज, आता आम्ही गावामध्ये एंट्री घेतली आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं, इथं खंडेराव महाराजांचं मंदिर, तिथं आज सगळेजण दर्शन करतील. आणि तुम्हाला इथलं ट्रेडिशनल गाणं पण ऐकवलं जे खूप जुन्या काळापासून चालत आलंय. आणि तुम्ही जसं बघितलं, छोटीशी क्लिप आहे आणि थोड्या वेळात इथली रॅली निघाल, म्हणजे रॅली नाही, त्याला बारा बैलगाड्या म्हणतात. तुम्हाला तर सगळ्या बैलगाड्या दाखवतो. मागच्या वर्षी आणि प्रत्येक वेळा वेगवेगळ्या असतं, पण या टायमाला सेम कलर केला आणि सगळे सेम गाड्या आहे. मी तुम्हाला आता दाखवतो, ठीक आहे, चला. ये आहे बारा बैलगाड्या, मग काउंट करू शकतो, one two three four five six. आणि सगळ्या गाड्या एकामेकाला कनेक्ट आहे, सगळ्या गाड्या. आणि जी सगळ्यात पुढची आहे ती लाकडाची असते आणि थोडी वेगळी असते, अशी असते. आणि काय तुम्हाला जे बारा बैलगाड्या आता दाखवला ते युनिक बात काय माहिती का, तो वडणारा एकच जण असतो आणि ते पण तुम्हाला आता मी दाखवेल थोडा वेळ, ठीक आहे. तर थोडा वेळ सुरू होईल, चलो.
सॉरी, म्हणजे तुम्ही आता चांगला ब्लॉग बघत होते, मी इथं थांबवलं. रिझन असा आहे की ज्या माणसाला आता मी ॲरो करून दाखवलो तोच माणूस हे बाराचे बारा बैलगाड्या वाढता. व्हिडिओ आता कंटिन्यू होईल, तुम्ही बघत राहा. गाईज, आता आम्ही आलो आहे जत्रेत, तर तुम्हाला दाखवतो जत्रेची फेमस जिलेबी आणि शेव, फरसान सगळं जे की आता आम्ही बसून खाणार आहे. पहिले तुम्हाला दाखवतो जिलेबी बनते कशी. अशा प्रकारे जिलेबी बनते एकदम मस्तपैकी, नो फ्लेवर, फक्त पाक, तेल, जिलेबीचा सामान.
आता जिलेबी अशी रेडी होते थोडी थोडी करून. आता काय करणार गाईज माहिती का, ही जिलेबी उचलणार आणि त्या पाकामध्ये टाकणार, ज्याने येईल प्रॉपर जिलेबीची टेस्ट. काय नाही, आता खायला बसू आणि बाकी काय नाही. चला आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.